अनंत चतुर्दशी दिवशी होणाऱ्या सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जनासाठी महापालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. यंदाही पंचगंगा नदीत गणेश मूर्तींचं विसर्जन होणार नाही. महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी इराणी खणीमध्ये होणाऱ्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाच्या तयारीचा आढावा घेतला. इराणी खणीसह शहरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावण्याच्या सूचना प्रशासकांनी केल्या. तसंच विसर्जन मार्गातील अडथळे आणि अतिक्रमण काढण्यात यावीत, धोकादायक इमारतीभोवती बॅरिकेड्स लावावीत अशा सूचना प्रशासकांनी दिल्या. पंचगंगा नदीचं प्रदूषण होऊ नये यासाठी गेल्या चार वर्षात Kolhapur आत मूर्तिदान चळवळीनं यश मिळवलंय. तर गेल्या तीन वर्षापासून शहरातील सार्वजनिक मंडळांच्या गणेशमूर्तीचं विसर्जन इराणी खणीत केलं जातं. याही वर्षी पंचगंगा नदीत गणेशमूर्ती विसर्जन करण्यास बंदी आहे. त्यानुसार नदी घाटाकडे येणाऱ्या मार्गावर आत्तापासूनच बॅरिकेड्स उभारण्यात आलेत. शहरातील सर्व सार्वजनिक मंडळांनी इराणी खणीतच गणेशमूर्ती विसर्जन करावं असं आवाहन करून महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शनिवारी आढावा बैठक घेतली. विसर्जन मार्गावरील धोकादायक इमारतीभोवती बॅरिकेड्स उभारावेत, विसर्जन मार्गातील सर्व अडथळे आणि अतिक्रमण काढावीत, इराणी खण आणि संपूर्ण मिरवणूक मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, इराणी खणीवर पुरेशी विद्युत व्यवस्था करून मूर्ती विसर्जनासाठी चार क्रेन ठेवण्याच्या सूचना प्रशासकांनी केल्या. मंगळवारी होणाऱ्या विसर्जन मिरवणुकीसाठी महापालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. त्यानुसार विसर्जनाच्या ठिकाणी पौडी, आरोग्य, उद्यान आणि इतर विभागाचे सुमारे दोन हजार पाचशे कर्मचारी असतील. गणेशमूर्ती आणण्यासाठी सत्तर टेम्पो, तीनशे वीस हमाल, पाच जेसीबी, सात डंपर, चार ट्रॅक्टर, चार पाण्याचे टँकर, दोन बूम, सहा रुग्णवाहिका, आठ तराफे अशी यंत्रणा सज्ज असेल. रंकाळ्याजवळील दोन्ही खणींच्या भोवती बॅरिकेटिंग करून वॉच टॉवर उभारले जातील. तर आरोग्य विभागाच्या वतीनं साफसफाई सुरू करण्यात आली आहे. अग्निशमन विभागामार्फत विसर्जनस्थळी दक्षता पथक, सुरक्षा गार्ड तैनात ठेवण्यात येणार आहेत. व्हाईट आर्मीच्या वतीनं गर्दीवर नियंत्रण, प्रथमोपचार, बचाव पथक आणि डॉक्टरांचं पथक अशी कामं केली जातील. दुसरीकडे पापाची तिकटी आणि हॉकी स्टेडियम मार्गे जाणाऱ्या पर्यायी मिरवणुकीच्या स्वागतासाठी विशेष स्वागत कक्ष उभारले जातील. त्यातून पर्यायी मार्गाचा वापर वाढावा असा प्रयत्न असणार आहे. सर्व सार्वजनिक मंडळांनी इराणी खणीत गणेशमूर्ती विसर्जन करून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केलंय. दरम्यान संपूर्ण मिरवणूक मार्गावर रस्त्यावरील खड्डे मुजवण्याचं काम सध्या सुरू आहे. अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीपूर्वी किमान मिरवणूक मार्गावरील खड्डे मुजवले जातील अशी आशा आहे.